अकोल्यातील जुने शहराच्या हरिहरपेठ भागात ऑटो रिक्षाचा एका दुचाकीस्वाराला धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून दोन समुदायात दगडफेकीची घटना सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. यावेळी काही समाजकंटकांनी ऑटो रिक्षासह दोन दुचाकी वाहनांची जाळपोळ केली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली. जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या हरिहरपेठ भागातील संत गाडगेबाबा चौकात एका दुचाकीस्वाराला ऑटो रिक्षाचा धक्का लागल्यावरून वाद निर्माण झाला. हा वाद आपसात मिटविण्यात आल्यानंतर लगेच एका समुदायाने काही क्षणाच्या आत दुसऱ्या समुदायातील मुले व जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी किराणा दुकानात आलेल्या महिलांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे परिसरात महिलांची धावपळ सुरू झाली. दगडफेक होत असल्याचे पाहून संरक्षणासाठी दुसऱ्या समुदायातील मुले रस्त्यावर उतरली व त्यांनीही दगडफेक सुरू केली. या दरम्यान अज्ञाताने घटनास्थळावरील ऑटो व काही दुचाकींना आग लावल्याने ही वाहने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. दगडफेकीची बातमी हरिहरपेठ भागात वाऱ्यासारखी पसरताच दोन्ही समुदायातील तरुण एकमेकांसमोर उभे ठाकले. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्यासह जुने शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन लेव्हरकर यांनी तातडीने घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली असून सध्या हरिहरपेठ शिवसेना वसाहतमध्ये कडेकोट बंदोबस्त व शहरात तणावपूर्ण शांतता आहे.
प्रथम दर्शनी ऐसा माहिती वरून दोन समुदायामध्ये वाद झाला होता आणि ऑटो पेटण्यात आला होता आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये आणखी दोन बाईक पेटण्यात आली होती. माहिती भेटल्यानंतर तात्काळ लोकल पोलीस तसेच RCP आणि आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहोत. सध्या स्थिती शांततेत आहे. आमची सर्व नागरिकांना अपील आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे?
सध्या आमचा फोकस परिस्थिती नियंत्रण करण्यावर आहे आणि अकोलाचे ठिकठिक ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच पेट्रोलिंग सुरू आहे. ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.